हाय आणि हाय, कुठं पोचली? हाय आणि पोचली भंडारदराला. कुठं गेले काय? ओके, मित्रांसोबत आलेले फिरायला भंडारदरामध्ये. इथे आणि लागायचे सरबत. हा, गर्दी खूपच आहे. आणि घेतलेले भुट्टे. मसाला बिसाला लावून. ताई बसा मधी.
फक्त मीठ दे ना दादा.
हा, तू नाही घेतला का?
लहान पोरं खाऊ शकत नाही, उपाशी राहायचं.
तर पोचण्यात आले आम्ही हिल स्टेशनला.
अरे, जेवणात आल्यावरती कॅडबरी नाही खात. कॅडबरी खाल्ल्यावर डायरेक्ट.
आणि खाते का? अरे बापरे. <laughs> आणि काय खाते? कॅडबरी. भुट्ट्यासोबत कॅडबरी. Testing testing. आणि इकडे बघ काय करते. बघा. शेंगा कसं खायचं असतं तनू? हा ठीक आहे. ते देणार आहे का मला तू? दे.
अरे बरोबर खाली येत आहे. खालून पण येत आहे. इकडे तरी वाटतं त्या साईडला. हा हा ते आता बनवलंय ना. इकडे पाणी खाली असेल पण.
तीस बघायला आमच्या काढ रे.
ठिकाणी फोटो काढू राहिले. चला.
अरे बाप, वरती चढले का? खांद्यावर, खांद्यावर वरती. काय आणि का त्याला काय झालं? काय काय पाहिजे तुला?
काय झालं
काय पाहिजे?
तिला पांघरवून
असं
ऊन लागलं
ठीक. ऊन लागते असं? ऊन लागते. हा
का? चला तिकडे जाऊ.
चला आपण काय पाहिजे? काय पाहिजे? नीला काय झालं? आणि तोंड उतरले. नाही आवडलं तुला इथं? नाही आवडलं का बरं? का एवढं छान छान आहे ना, तरी नाही आवडलं? हां, ओ बाबा, ओ my God, तुला आवडलं ना? काय खायची? कुठे जाऊन खाऊ मग? गाडीत बसून खाऊ. समोसे? हां, गाडीत बसून खाऊ आपण मस्तपैकी छान छान. ठीक आहे. गाडीत बसून खाऊ. आता बघ हा वॉटर पार्क, वॉटर पार्क बघ, पाणी बघ किती जोरात जोरात फेकते. बघितलं का पाणी? बघितलं? ओ my God. मित्रांनो, हे आहे भंडारदरा. भंडारदराची इथं नदी आहे, धबधबा आहे. हा तिथं सावली बघ, सावलीमध्ये थांबतो बरं का. हनी आणि सावलीमध्ये थांबणार. ठीक आहे, ठीक आहे बाबू. हनी मला जड पण लागतीये. किती वजन आहे हनी तुला? अहो बाप, काय काय खाल्लं होतं तू? हा काय काय खाल्लं होतं? आईस्क्रीम, चॉकलेट, भुट्टे. हा मला जड लागते तू. हा
मस्त आहे, बघण्यासारखं आहे इकडचं लोकेशन. आणि थकली आहे. धबधबा भारी आहे.
आलं नाही का?
पण ऊन खूप जास्त आहे, ऊन पण लागतंय. हनीची तब्येत बरी नाही ना, तर थोडीशी रडते ती. आणि ही आहे चिमणी आमच्या सोबत आलेली. हाय हाय कर, हाय हाय. <laughs> कुठे गेली ग आणि कुठे गेली आहे तनू?
ए चला इकडे पिलू.
कुठे गेले? इकडे. हा
बस सांगा जास्त नाही ठीक आहे.
ते नाही घ्यायचं का?
हा बाबा.
हा फोटो काढत होता का? चल तिकडं.
मामीला पकड, पकड मामीला आपल्या.
तर इकडं खाली चाललोय आता आम्ही. ऊन खूप जास्त आहे.
तू भुट्टा खाल्ला, शेंगा खाल्ले.
काय झालं?
गाडी फोटो काढा. काय खाली उतरते का? खाली उतरते थोडे बोलून
हा
चल थोडंसं जाऊन पकड गेला.
चल ना बेटा, ये ना मस्त. हा ते तनु चालली बघ.
चल.
माझं पण होतं. वाव, इकडं पण मस्त आहे.
इकडे आले का धबधबा जायचं?
हा कुठं?
धबधबा
हा
काय का बोटिंगमध्ये बसायचं?
हा नको, ऊन लागतंय खूप.
चला लागतं.
एक तर जेमतेम बरी झाली आहे, जाऊ आजार पडून अजून.
त्यानंतर कुठे गेलं?
हो बरं, इथं सावली आहे थोडीशी. कुठं गेले हे? चालले फिरून फिरून थकलंय आम्ही इकडं उन्हामध्ये. काय रे,
हा रे, चार ते चार इकडेच बसा ना, इथे का इथे बसा ना.
काहीतरी खायचंय, भूक लागली. हा काय खायचंय?
हा काय खायचंय?
हा तर खाऊन खाऊन पोट भरून गेलं.
चहा देऊन टाका. बनवताय का?
मक्की खाल्ली बॉईल केलेली आणि शेंगा होत्या बॉईल केलेल्या, ते खाल्ल्या.
ही मॅगी नाही खाऊ शकत, डोंगरातली येते.
आणि
पावडा खाऊ ना ग. मॅगी बनवायला अंकाला खूप टाइम लागेल बेटा. मग
तेल नाही त्यांच्याकडे, संपलंय.
तेल संपलंय, लहान पोरांना नाही देत.
साड्या मस्त करायला.
हा या ना, हा
हा
ही बघ ह्याने कशी बसती.
साड्या मस्त घातलेल्या आहे 15 ऑगस्टच्या,
काय होतं बेटा?
छान आहे. तर इथं थोडीशी सावली आहे, नाही तर तिकडं खूप ऊन होतं तिकडं धबधब्याकडे, आणि इथं थोडंसं सावली आहे म्हणून काहीतरी खायचं आहे यांना. चिल्ल्या पिल्ल्यांना भूक लागलेली आहे. तर सकाळी काहीच नाश्ता नाही केला होता आणि तसेच आम्ही निघालो. एकदम भारी लोकेशन आहे भंडारदरा म्हणून. पहिल्यांदा आलोय आम्ही, पहिले नव्हतं आलेलो. तर तुम्ही पण एकदा या, मस्त आहे बघण्यासारखं. तर आता काहीतरी खाऊन घेतो आम्ही.
Wow, nice view. भारी आहे, डोंगर आहे. खाली काय आहे? तुला फोन नाही आला ना काय याचा?
अरे पार्सल घेऊन आले काय ते?
हां, पार्सल घेऊन आले, पार्सल घेऊन आले.
उचलून घे ना थोडं तिथपर्यंत.
चालू दे, पाय मजबूत होता.
मग ब्लड सर्क्युलेशन लवकर होतं.
काय का
कोण उलट भारी. ए, ए, काचा पण आहे बरं का गोपाल, काचा.
उचलून घे तिला.
चला तिकडे बाबा आहे का? काय करताय?
ते म्हणतो ना इथेच ना, आता तिथे कुठे खाली जाणार आहे?
नाही नाही, इथं काढायचं तेवढं एवढं काय खाली
या घेते दगड.
हिरव्या हिरव्या याच्यात काढ ना.
हिरवा डोंगर आहे यार. लोकांची चांगली गर्दी फोटो काढायला, व्ह्यू काढायला. हां, आणि अरे ते बघ वरती. बापरे, दगड सापडला का तुम्हाला? बरं, दगड दगड सापडून जात आपल्याला फोटो काढायला. हां, काय म्हणते? हॅलो, काय करताय तुम्ही? ये बाय.
यावेळेस गणपतीच्या वेळेस हात मोठं होतं.
हा,
आता
ते आणि डोंगर बघ, डोंगर.
माझ्या बाबाची झाली, यांची बी टकली झाली, यांची बी टकली झाली, टकली यांची बी टकली झाली, यांची बी टकली झाली.
जे जे बाप्पा आले बघ. हे आणि जे जे बाप्पा आले बघ.
मेरा ड्रेस खराब हो गया पेटी. मेरी ड्रेस मेरी तो पटी.
खाऊ खाऊ खाऊ. नाही ना, मी काढते ना गं, ते खाय ना.
काय पाहिजे हनीला? हनी पेते चहा, चहाला बसलोय.
ट्रेन बघा, ट्रेन.
ती ट्रेन गेली बघ, ट्रेन. <laughs> हाय, टायमावर ट्रेन आली. <laughs>
चालली गेली तिथे सरांनी बोलवलं तिला, आता चालू ठेवायचं.
तुझा मम्मी कुठे गं? काम आहे.
कुठे राहते मम्मी?
पिलू पहिले खाऊन घे.
दीदी कुठं राहते? कुठं राहते?
तिच्या घरी जायचंय का तुला?
आणि गरम आहे थोडंसं बुडू बुडून खायचं, ठीक आहे.